News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar बोल्हेगाव प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी जिल्हा नियोजन अंतर्गत जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांच्या वतीनं गणेश चौक ते बोल्हेगाव रोड या रस्त्यासाठी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये डांबरीकरणासाठी, आंबेडकर चौक ते गांधीनगर पर्यंतच्या रस्त्यासाठी दोन कोटी सत्तर लाखापर्यंतचा निधी उपलब्ध करण्यात आला असून बोल्हेगाव येथील रस्त्यासाठी स्थानिक शिवसेनेचे नगरसेवक मदन आढाव, युवा सेनेचे आकाश कातोरे, माजी नगरसेवक दत्ता सप्रे यांनी वेळोवेळी पाच वर्ष महापालिकेकडे पाठपुरावा केला, परंतु या रस्त्यासाठी कोणताही निधी महापालिकेकडून ना मिळाल्याने या शिवसेनेच्या चारही नगरसेवकांनी अखेर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांच्याकडे या रस्त्याचं काम व्हावं यासाठी पाठपुरावा केला व त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत या रस्त्यांसाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांनी निधी मंजूर करून दिला व त्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आज खासदार सुजय विखे पाटील, शहराचे आमदार संग्राम जगताप, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आकाश कातोरे, माजी नगरसेवक दत्ता सप्रे, माजी नगरसेवक मदन आढाव, माजी नगरसेवक कुमार वाकळे यांच्या उपस्थितीत पार पडला.
त्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
अनेक वर्षाचा हा प्रश्न बोल्हेगाव या परिसरामध्ये नागरिकांना दोन महत्त्वाचे रस्ते या ठिकाणी मागणी साखर वाटपाच्या वेळेस जनतेने मांडली होती. तर शहराचे आमदार माननीय संग्रामजी जगताप आणि मी हा विषय माननीय पालकमंत्री महोदयांकडे आपण मांडला. जिल्हा नियोजनमधून याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आणि वर्क ऑर्डर होऊन काल वर्क ऑर्डर झाली या सगळ्या रस्त्याची आणि म्हणून आज याचं नारळ फोडण्यात आलेलं आहे. जवळपास मला असं वाटतं की पंधरा ते वीस दिवसामध्ये हा रस्ता बऱ्यापैकी लोकांच्या वाहतुकीसाठी, नागरिकांच्या वाहतुकीसाठी कार्यान्वित होईल आणि जी धुळीची समस्या होती, जी आमच्या माता भगिनींनी साखर वाटपाच्या वेळेस मांडल्या होत्या, ते सगळे प्रश्न आता बऱ्यापैकी दूर केले जातील.
त्या आजच्या बोल्हेगाव फाटा रोड, त्याचप्रकारे गणेश चौक ते बोल्हेगाव हे दोन्ही रस्त्यांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये आताच खासदार साहेबांनी सांगितलं की पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही डी पी डी सी जिल्हा नियोजन मंडळ असतं त्याच्या अंतर्गत हा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि निश्चित एक नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर आहे आणि मोठ्या उपनगराला जोडणारे हे परिसर आहे. आणि मागच्या काही काळामध्ये खरं तर रस्ता रस्त्यांच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करण्यात आलं होतं, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काम खरं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की एखादं मनपा फंडामध्ये काम जर हे टेंडर झालं, त्याच्यामध्ये कुठलाही ठेकेदार काम करण्याकरता तयार होत नाही आणि म्हणून आज खासदार साहेबांनी पुढाकार घेऊन कुठेतरी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून हा निधी आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळं समस्त या नागापूर बोलेगावच्या उपनगराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लगेचच या कामाला आता उद्या सुरुवात होणार आहे.
आज बोलेगाव नागापूर परिसरातील प्रभाग क्रमांक सात येथे गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडीत असा हा प्रलंबित रोड बोलेगाव रोड, या रोडचे आज माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, तसेच शहराचे आमदार संग्राम भैया जगताप असतील व या भागातील सर्व नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या गणेश चौक ते कातोरे वस्ती ते बोलेगाव या रोडचं उद्घाटन आज समारंभ झालेला आहे. त्याच पद्धतीने आज गांधीनगर रोडला जाणारा हा बो आंबेडकर चौक ते गांधीनगर या रोडचं सुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे. या दोन्ही रोडसाठी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत मा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आणि खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या भागासाठी आपला मोठी तरतूद जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात आली या दोन्ही रोडसाठी. तर या गणेश चौक ते बोलेगाव रोडसाठी जवळपास एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या डांबरीकरणासाठी निधी देण्यात आला. त्याच पद्धतीने गांधीनगरला जाणारा रोड जो आहे आंबेडकर चौक भारत बेकरी ते गांधीनगर या रोडसाठी सुद्धा दोन कोटी सत्तर लाख इतका प्रचंड असा हा निधी डी पी डी सी अंतर्गत देण्यात आला. या दोन्ही रोडचे भूमिपूजन झाले. लगेचच खासदार साहेबांनी आश्वासित केलेलं आहे आपल्या सर्व नागरिकांना की गेल्या पंधरा ते वीस दिवस ज्या फार तर फार एक महिन्याच्या आत हा रोड या येथील नागरिकांसाठी येण्या जाण्यासाठी खुला करण्यात येईल, त्यांना धुळीची समस्या राहणार नाही, खड्ड्यांची समस्या राहणार नाही, असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. मी आपल्या सर्व बोलेगाव नागापूर परिसरातील नागरिकांच्या वतीने असेल, आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने असेल, राष्ट्रवादी व भाजप पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्व नगरसेवकांच्या वतीने मी खासदार साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.